आताची पावसासंदर्भात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आठ आणि नऊ जुलै रोजी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांना भयंकर ढगफुटी पावसाचा इशारा हवामान खात्याने आठ आणि नऊ जुलै रोजी दिला आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आठ, नऊ आणि दहा जुलै रोजी आपल्याला अत्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठी अतिवृष्टी आठ, नऊ आणि दहा जुलै रोजी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा या परिसरात मोठा पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आठ नऊ जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आठ आणि नऊ तारखेला होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त राहणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात मात्र आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आठ आणि नऊ जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मात्र संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये भयंकर अतिवृष्टी आपल्याला आठ, नऊ आणि दहा जुलै रोजी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार पाऊस आठ, नऊ आणि दहा जुलै रोजी होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर सर्वाधिक जास्त पाऊस आपल्याला आठ नऊ जुलै रोजी उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये तसेच विदर्भातील काही परिसरांमध्ये झालेला पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी, जेणेकरून त्यांना पण पूर्वनियोजन करता येईल. आणि या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावा. धन्यवाद.